तीर्थयात्रा पर्व भाग 56वा. अष्टवक्र त्यावर म्हणतो, अहो राजन, आपण तर सैन्याचे नायक आहात. इथे सारे रथी महारथी आपल्या राजसभेत आहेत. त्यातील वंदीन कोण ते मी समजू शकत नाही आहे, जो वाद करण्यात प्रवीण आहे. जसे पारधी अवाढव्य सरोवरात एक हंसपक्षी धुंडत असतो तसं हे होत आहे. त्यानंतर जसे अष्टवक्राला वंदीन सापडत नाही, तो मोठ्यांदा ओरडून वंदीनला उद्देशून म्हणतो, अरे वादी, तू स्वतःला फार मोठा पंडित समजतोस तर माझ्यापुढे ये. मला तुझ्याशी वाद घालायचा आहे आणि त्यात तुला हरवायचं पण आहे. तर तू जिथे बसला असशील तिथून मला बोलाव. जेव्हा तू माझ्याशी वाद करण्यासाठी येशील तेव्हा तुझी सगळी हिंमत नष्ट झालेली असेल, तुझा सगळा रुबाब संपलेला असेल. मी एक असा अग्नी आहे ज्याच्यापुढे काहीही टिकत नाही. तू एका झोपलेल्या वाघाला डिवचलेला आहेस, त्याची शिक्षा आता तुला भोगावी लागणारच आहे. तू एका अशा विषारी नागाच्या शेपटावर पाय ठेवलेला आहेस की तू त्याच्या दंशापासून स्वतःला वाचवू शकणार नाहीस. तो नासमज आपल्या शक्तीच्या खोट्या आत्मविश्वासाने मोठ्या पहाडाला ठोसा मारतो, त्याच्या हाताचे तुकडे होतात, तसं तुझं होणार आहे. परंतु त्या पहाडाला काहीच झालेलं नसतं, तसं तुझ्याबाबत होणार आहे. त्यानंतर अष्टवक्र राजाकडे पाहून म्हणतो, वासरं बैलापेक्षा लहान असतात, तसे सगळे राजे या जगातील मिथिलेच्या राजापेक्षा कनिष्ठ असतात. जसे इंद्र सगळ्या देवात श्रेष्ठ आहे आणि गंगा सर्व नद्यात महान आहे, अशा आपण मिथिलेचे नरेश कृपया त्या वंदीन नामक वादीला माझ्यापुढे येण्याची आज्ञा करावी. लोमस पुढे सांगतायत, अरे युधिष्ठिरा, अष्टावक्र खूप संतापलेला होता. तो ओरडून सांगतो, अरे वंदीन, मी तुला प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तू द्यायचं आहे, मग तू मला प्रश्न विचार आणि मी त्याला उत्तरं देईन. अशा प्रकारे आपण एकमेकांच्या तर्क आणि बुद्धीची चाचपणी करून वाद घडवू. चल पुढे ये, माझ्याकडे व्यर्थ वेळ नाही आहे, म्हणून असा लपून बसू नकोस. ते ऐकल्यावर वंदीन ते आव्हान स्वीकारतो. ते भर दरबारात दिलेलं आव्हान होतं. वंदीन अष्टावक्राला म्हणतो, एकच असा अग्नी आहे ज्याच्या ज्वाळा सर्वकडे फाकतात. एकच सूर्य आहे जो सगळ्या जगाला उजळवून टाकतो. एकच इंद्र आहे जो स्वर्गाचा अधिपती आहे, जो सगळे शत्रू संपवतो, आणि एकच यम आहे जो पितरांचा स्वामी आहे. अशा रीतीने जगातील एकमेव ज्या आहेत त्या वंदींनी सांगितल्या. त्यावर अष्टावक्राने जगातील जोड्या सांगण्यास सुरुवात केली ती अशी: जगात असे दोन मित्र आहेत, जसे इंद्र आणि अग्नी, ते सदैव एकत्र फिरत असतात. जगात असे दोनच ऋषी आहेत, जसे नारद आणि पर्वत, हे एकत्र असतात. जगात दोनच असे देव आहेत जे एकत्र असतात, ते आहेत अश्विनी कुमार. जगात अशी एकच माणलाची जोडी आहे, जशी नवरा आणि बायकोंची जोडी असते. असं सांगून अष्टावक्राने जगातील मुख्य जोड्या सांगितल्या. त्यानंतर वंदींची पाळी येते तिळ्यांची. वंदीन सांगतो, वेद तीन आहेत, ऋग्वेद, अथर्ववेद आणि सामवेद असे ते आहेत. यजुर्वेदाचा त्याच्यात उल्लेख नाही. त्यांच्या मदतीने वाजपेय यज्ञ केला जातो. यज्ञ सुरू करताना अध्वर्यू 3 वेळा यज्ञाचे विधी करतात. दिव्य प्रकाशसुद्धा तीनच असतात. त्यानंतर अष्टावक्राची पाळी येते चारांच्या गटाची. तो सांगतो, 4 आश्रम आहेत, 4 वर्णाचे 4 यज्ञविधी आहेत, 4 दिशांचे बिंदू आहेत, गाईला 4 पाय आहेत. वंदीन सांगतो पाचांची, अग्नी 5 प्रकारचे आहेत. वेदात अप्सरांसाठी 5 बंधने सांगितलेली आहेत, 5 पवित्र नद्या सांगितल्या आहेत. आता अष्टावक्राची पाळी सहांच्या गटाबद्दल सांगण्याची येते. तो सांगतो, पवित्र अग्नी सुरू करण्यासाठी 6 गायी दान कराव्या लागतात. वर्षाचे 6 ऋतू असतात. माणसाच्या उणीवा असतात 6. कृत्तिका नक्षत्राचे 6 तारक आहेत. वेदात 6 सद्यस्क यज्ञ सांगितलेले आहेत. माणसाचे 6 शत्रू आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. आता वंदीन म्हणतोय सातांच्या गटाची माहिती. 7 प्रकारचे पाळीव प्राणी असतात, 7 हिंस्र प्राणी असतात, संगीतातले सप्तसूर असतात, सप्तर्षी आहेत, 7 प्रकारे श्राद्ध करतात आणि 7 वीणावाद्यात तारा असतात. आता पाळी आली अष्टवक्राची. तो आठांच्या गटाचं सांगतो. 100 घड्या असलेले 8 विश्व्या असतात. सिंहाला खाणाऱ्या सरभाला 8 पाय असतात. 8 वसू आहेत. घन ठोकळ्याला 8 कोन असतात. वंदींची पाळी. तो 9 गटांची माहिती सांगतो. 9 मंत्र आहेत पितरांसाठी. अग्नी चेतवताना बोलायचे. विश्वाच्या निर्मितीत 9 घटक असतात. बृहती छंदात 9 मात्रा असतात. 9 हा अंकगणितातील मोठी संख्या आहे. त्यानंतर 0 येतो. अष्टावक्र 10ची सांगतो. दिशा 10 असतात. 100च्या 10 पटीने 1000 होतात. बायकांच्या गर्भावस्थेचे 10 महिने असतात. 10 गुरु सांगितलेले आहेत. 10 विरोधक असतात तर 10 समर्थक असतात. वंदीन सांगतो 11चे गट. 11 भोग सांगितलेले आहेत. यज्ञातील यूप 11 असतात. जीवाच्या विकासात 11 पायऱ्या सांगितलेल्या आहेत. 11 रुद्र आहेत. अष्टवक्र 12चे सांगतो. 12 महिने असतात एक वर्षात. जगती छंदात 12 मात्रा असतात, 12 आदित्य आहेत, 12 गौण यज्ञ आहेत. वंदींची पाळी आली. 13वा महिना असतो ज्याला अधिक मास म्हणतात. 13 बेटे आहेत पृथ्वीवर. तेवढंच सांगून वंदीन थांबतो. लोमस म्हणतात, तो थांबल्यानंतर अष्टावक्र त्याच्या पुढील अर्धा भाग सांगतो. केसीने 13 यज्ञ करण्यास सांगितलं. अतिछंदात 13 मात्रा असतात ज्याचा उपयोग वेदात होतो. सगळे पाहत होते की अष्टावक्र बोलत होता आणि वंदीन जो सुताचा मुलगा होता तिथे खाली मान घालून गप्प उभा राहिला. ते पाहून सगळ्या सभागृहात एकच जल्लोष झाला. अष्टवक्राच्या कौतुकाच्या चर्चा तिथे सुरू झाल्या. त्यावेळी यज्ञाचं काम सुरू होतं. ते होत असताना अष्टवक्र सगळ्यांना सांगतो, हा माणूस त्याने हरवलेल्या माणसांना पाण्यात बुडवून मारतो, त्याला सुद्धा तीच शिक्षा मला द्यायची आहे, म्हणजे त्याला समजेल काय होतं पाण्यात बुडवल्याने. वंदीन त्यावर म्हणतो, अहो जनक, मी राजा वरुणाचा मुलगा आहे. तुमच्या या यज्ञाच्या बरोबर आणखीन एक यज्ञ जो 12 वर्ष चालणार आहे त्याच्या तयारीसाठी मी काही पुरोहित इतरत्र पाठवलेले आहेत. त्या यज्ञाची माहिती जमा करण्यासाठी ते परत इथे येतच असतील. तसंच मी अष्टवक्राच्या संघात सामील होऊन त्याला त्या यज्ञाच्या कामात मदत करू इच्छितो. मी सूत, सूत म्हणजे सु म्हणजे उत्तम, उत म्हणजे यज्ञ, म्हणून त्या शब्दाचा अर्थ होतो उत्तम यज्ञविधी करणारा पुरोहित. मी सूत आहे. हे ऐकून अष्टवक्र राजाला सांगतो की ब्राह्मणाला पराभूत करणं मग ते शब्दाने असेल किंवा वागणुकीने असेल, वंदींला पाण्यात समाधी घ्यावीच लागेल. जर ते नसेल तर त्याला अग्नीच्या हवाली करावं. तो अग्नी त्याची परीक्षा घेईल आणि जर तो निर्दोष असेल तर अग्नी त्याला स्पर्शही करणार नाही. सभेतील जाणकार मंडळी अष्टवक्राचं बोलणं समजतात. त्यातील 12 उत्तम गुण प्रकर्षाने दिसून येत होते. पुण्यत्व, सत्य, संयम, तपस्या, चांगुलपणा, नम्रता, क्षमाशीलता, अगर्विता, त्यागबुद्धी, दातृत्व, इंद्रिय निग्रह आणि मत्सर शून्यता असे ते 12 सद्गुण होते. जनक अष्टावक्राचं म्हणणं ऐकल्यावर सांगतो, सगळं समजून मी असा निर्णय घेतलेला आहे की वंदींचा पराभव तू केला आहेस तेव्हा त्याला मी तुझ्या स्वाधीन करत आहे. ते ऐकल्यावर अष्टवक्र राजाला सांगतो, अहो राजन, हा माझ्या काहीही कामाचा नाही, त्याला त्याच्या वरुणाच्या ताब्यात द्यावं अशी मी आपल्याला विनंती करत आहे. वंदीन म्हणतो, मी वरुणाचा मुलगा आहे, मला जलसमाधीचं काहीही भय नाही. ते होत असतानाच अष्टावक्राला त्याचे पिता हवेत दिसतात. तो कहोड त्याला म्हणता, पुत्र असावा तर असा. तिथे कहोड कबुली देतो की तू मातेच्या उदरातून माझे वेदातील ज्ञान सुधारण्याचा प्रयत्न केलात, म्हणून मी तुला गर्भात असताना शाप दिलेला आहे, म्हणून मला वंदींकडून मृत्यू आला. माझ्या मुला मला क्षमा कर, मी माझा शाप काढून घेतो. त्यानंतर तो म्हणतो, तुझे पितामह तुला अंघोळ घालतील, त्यावेळी तुझं वक्रत्व संपेल असा मी तुला आशीर्वाद देतो. असं बोलून तो आत्मा निघून जातो. जनकाच्या त्यावेळी होत असलेल्या यज्ञासाठी उक्त विधी होत असतो. त्यावेळी सोमरसाचं पान होत असतं. त्यात यज्ञाच्या देवता आनंदाने उपस्थित होत्या. त्यात अष्टवक्राची सुद्धा पूजा केली जाते. त्यावेळी प्रथमच तो त्याच्या पित्याच्या श्राद्धाचं तर्पण इथे करतो. त्यात सगळे ब्राह्मण उपस्थित असतात. मग लोमस ऋषी सांगतात, जेव्हा समस्त ब्राह्मण वृंद आनंद साजरा करीत असतात तेव्हा वंदीन राजाची परवानगी घेऊन जलसमाधी घेतो. त्याबरोबर सगळे ब्राह्मण जल्लोष करून ते साजरं करतात. त्यानंतर अष्टवक्र त्याच्या काकाच्या श्वेतकेतूच्या खांद्यावर बसून घरी जातो. तिथे त्याच्या पराक्रमाची कहाणी श्वेतकेतू, सुजाता आणि उद्दकलाला सांगतो. त्यानंतर त्याचे पितामह त्याला नदीवर आंघोळ करण्यासाठी घेऊन जातो. तिथे तो पाण्यात उतरल्यानंतर त्याचे आखडलेले अवयव सुट्टे होऊ लागतात आणि थोड्याच वेळात अष्टवक्र सामान्य होतो. त्या भागात त्याचे अवयव नीट झाले म्हणून त्या भागाला समंगतीर्थ असं म्हणतात. समंगतीर्थ म्हणजे अंग सुधारणारे अशा अर्थाने आहे ते. तर ते तीर्थक्षेत्र झालं आणि इथे स्नान करण्याने शरीराच्या पीडांपासून मुक्तता होते असं समजतात. म्हणून तुम्ही इथे स्नान करावं असं लोमस त्या सगळ्यांना सांगतात. त्याप्रमाणे ते त्या संगमावर स्नान करतात आणि अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 56वा भाग इथे संपलेला आहे. आता एक सूचना किंवा टीप म्हणूयात आपण, ती सांगते. काही महाभारताच्या प्रतींमध्ये वंदिन आकड्याचे संबंध तत्त्वज्ञानातील संज्ञांशी जोडतो, जसे बुद्ध विचारात केले जाते. तो भाग मूळ ग्रंथात असणं अशक्य आहे, म्हणून त्याचे भाषांतर मी इथे घेतलेलं नाही, कारण त्या प्रती नंतरच्या काळात लिहिल्या गेलेल्या आहेत हे उघड होतं. माझ्या मते सांप्रतचे महाभारतसुद्धा नंतर संकलित केलेलं आहे, तरी त्यातील कथा पुरातन दंतकथांवरच आधारित आहेत. म्हणून बुद्धाच्या सांख्य तत्त्वज्ञानाचा उल्लेख त्यात घेऊ नये असं माझं मत आहे. फक्त दंतकथाच तेवढ्या घ्याव्यात.
तीर्थयात्रा पर्व भाग 57वा. लोमस सांगतात, इथे जी नदी दिसते त्याला समंग असं म्हणतात, परंतु तिचं पूर्वीचं नाव मधुविला असं होतं. त्याच्या बाजूने एक झरा आहे आणि त्याचं नाव आहे कर्दमिला. वृत्राचा वध केल्यानंतर इंद्राला भुवळ आली होती. त्यांनी इथे स्नान केलं आणि त्याचं पाप धुतलं गेलं. त्यापासून जवळच आहे तिथे मैनक पर्वताचा भाग भूमीत घुसलेला दिसतो, म्हणून त्या तीर्थक्षेत्राला विनाशन असं म्हणतात. मूल व्हावं म्हणून अदितीने इथे भाताचे पिंड दिले होते. त्या पहाडावर चढण्याने तुमच्या सगळ्या गुप्त अथवा न सांगता येण्यासारख्या विवंचना संपतील. लोमस पुढे सांगतात, अहो राजन, पहा तुमच्या समोर आहे कनखल पर्वतराजी. त्या ठिकाणी साधू विश्राम करतात. त्या पलीकडून गंगा वाहते आहे. फार प्राचीन काळी महान दृष्टी सनतकुमार यांना मोक्ष ज्ञान झालं, म्हणून इथे अर्घ्य देऊन तू तुझ्या पापातून मुक्त होशील. तूच तुझ्या सगळ्या परिवारासह इथे स्नान करावंस असं मला वाटतंय. इथे हा जो तलाव दिसतोय ना, त्याचं नाव आहे पुण्य. आणि त्या तिथे जो डोंगर दिसतो आहे तो आहे भृगुतुंग. तिथून ज्या दोन नद्या वाहत आहेत त्यांना तुष्णीगंगा असं म्हणतात. या ठिकाणी स्थूल शिरस नावाच्या ऋषींचा मठ आहे. इथे तू क्रोध आणि दुराभिमान त्याग करायला पाहिजे. त्यापुढे एक सुंदर पर्णकुटी दिसते ना, ती आहे रैव्याची. तिथे भारद्वाजांचा मुलगा यवक्री मारला गेला एका राक्षसाकडून. जो यवक्री वेदातील कथांमध्ये प्रवीण होता. युधिष्ठिर त्यांना विचारतो, तो श्रेष्ठ ऋषी यवक्री कसा मारला गेला ते मला ऐकायचं आहे. मला अशा दैवी अवतारी लोकांच्या गोष्टी तुमच्याकडून ऐकायला आवडतात. लोमस ऋषी सांगतायत, भारद्वाज आणि रैव्या हे दोघेही मित्र होते. ते एकत्र राहत होते रैव्याच्या झोपडीत. रैव्याला दोन मुलं होती. त्यांची नावं होती अर्ववसू आणि पर्ववसू. भारद्वाजाला एकच मुलगा होता, त्याचं नाव होतं यवक्री. रैव्य आणि त्याची दोन्ही मुलं वेदांच्या अभ्यासात चांगली होती. भारद्वाज वैराग्यपूर्ण जीवन जगत होता. त्या दोघा मित्रांची मैत्री अगदी कौतुकास्पद होती. यवक्री पाहतो की ब्राह्मण समाज रैव्याच्या मुलांना आणि रैव्याला फार मान देतात, परंतु त्याच्या पित्याला तेवढा मान मिळत नाही आहे. हे लक्षात आल्यावर तो फार दुःखी झाला. त्याकरता तो कठोर तप करायला लागला, वेदांचा अभ्यास करायला लागला. त्या कठोर तपस्येच्या दरम्यान तो आगीत स्वतःला भाजून चटके घेतो.
त्याच्या कठोर तपोश्चरणामुळे इंद्राला काळजी वाटायला लागते. त्याचं तप कमी करण्यासाठी इंद्र त्याला भेटतो आणि म्हणतो, अहो ऋषी, आपण कमालीची घोर तपस्या करू लागलेला आहात, त्याचं कारण काय आहे? यवक्री त्याला सांगतो, अहो स्वर्गाचे धनी, मी अशी साधना करत आहे कारण मला असा वेदी व्हायचा आहे की जसा आधी कधीही कोणा ब्राह्मणाने केलेला नव्हता. अहो पक राक्षसाचा वध करणारे देवांचे राजे, मला वैदिक कथांचा चांगला जाणकार व्हायचा आहे. माझ्या अशा तपस्येने मी सगळं वेदांचं ज्ञान आत्मसात करणार आहे. शिक्षकांच्याकडून शिकण्याला बराच समय लागतो. मला तपस्येच्या मार्गाने ते लवकर उरकायचं आहे. यवक्रीचं ते ऐकल्यानंतर इंद्र त्याला म्हणतो, अहो ब्राह्मणा, अरे अशाने तू स्वतःला नष्ट करून घेशील हे काही योग्य नाही. तू शिक्षकांकडूनच वेदांचं ज्ञान घेणं योग्य होईल. लोमस पुढे सांगतायत, तसं सांगून शक्र त्याच्या घरी निघून गेले. यवक्रीचा विश्वास त्याच्या तपोश्चरणावर पुरेसा होता म्हणून तो त्याची तपस्या पुढे चालू ठेवतो. त्याच्या त्या तपस्येमुळे पुन्हा इंद्राला त्रास व्हायला लागला, म्हणून तो पुन्हा त्याला भेटण्यासाठी आला. इंद्र त्याला सांगतो, तुझं हे धाडस मोठं आहे, परंतु ही वेदांचं ज्ञान मिळवण्याची पद्धत नाही. तू तुझा समय आणि शक्ती व्यर्थ घालवत आहे. यवक्री त्याला म्हणतो, जर तुम्ही मला सहकार्य दिलं नाही तर मी आणखीन घोर तप करीन. तो आणखीन धमकीही देतो की जर इंद्राने त्याची मागणी मान्य केली नाही तर तो त्याचे हात आणि पाय कापून अग्नीला अर्पण करील. लोमस पुढे सांगतात, त्या ऋषीचा निर्धार लक्षात आल्यावर दयाळू शक्र त्याची समजूत घालण्यासाठी प्रयत्न करतो. शक्र एका 100 वर्षाच्या वृद्ध ब्राह्मणाचं सोंग घेऊन त्याच्याकडे तो पुन्हा जातो. तो ब्राह्मण क्षयाने आजारी असल्याचं वाटत होतं. यवक्री जिथे गंगेच्या तटावर ध्यान करण्यासाठी बसत असे तिथेच तो पडून राहतो. तरीसुद्धा यवक्री दाद काही देईना. तेव्हा इंद्र गंगेतील पाणी काढून त्या जागी रेती भरू लागला, जेणेकरून त्याला त्याचे विधी करता येऊ नयेत. सावकाशपणे त्या रेतीचा एक बांध तिथे तयार होत गेला आणि तो यवक्रीच्या लक्षात यावा हाच त्याचा उद्देश होता. यवक्रीला जेव्हा ते समजते तेव्हा तो जोरजोराने हसायला लागतो. यवक्री त्याला विचारतो, अहो देव, हे काय आरंभलाय तुम्ही? अशाने आपण काय साध्य करू इच्छिता? ह्या बांधाचा काय उपयोग होणार आहे? त्यावर इंद्र त्याला सांगतो, अहो ब्राह्मणा, मी लोकांना पैलतीरी जाण्यासाठी रस्ता तयार करत आहे. लोकांना पैलतीरी जाण्यास फार त्रास होत आहे. होडीनी जाणं त्यांना अवघड होत आहे. ते ऐकल्यावर यवक्री इंद्राला सांगतो, अहो देव, ही नदी खूप मोठी आहे, तिला बांध घालणं शक्य नाही. लोक होडीनी जातात तेच योग्य आहे. त्यावर इंद्र त्याला विचारतो, तुझं असं म्हणणं आहे की अशक्य कार्य करू नये असं आहे का? त्याला यवक्री अनुमोदन देतो. त्यावर इंद्र त्याला तेच उदाहरण दाखवून सांगतो की त्याने सुद्धा असाच आग्रह सोडून प्रस्थापित मार्गानेच जावं. ते ऐकल्यानंतर यवक्री इंद्राला विचारतो, तुमचा मार्ग अयोग्य तसा माझा सुद्धा अयोग्य, मग तुम्ही तो अयोग्य मार्ग का चोखळत आहात? माझ्यासाठी तो मार्ग सोपा करा जे तुम्हाला सहज शक्य आहे. मला तुम्ही तसा वर द्या ज्यामुळे माझी इच्छा साध्य होईल. इंद्र त्याला तसा वर देतात की सगळे वेद त्याच्यात असतील, तुझ्या सगळ्या कामनासुद्धा पूर्ण होतील. त्यानंतर इंद्र त्याला सांगतो, आता कृपा करून तू घरी जा, तपस्या बंद कर. अशा रीतीने त्याने त्याचं उद्दिष्ट साध्य केल्यावर तो त्याच्या पित्याला म्हणतो, अहो तात, मला मिळालेल्या आशीर्वादामुळे आपल्या दोघांचे वेदांचं ज्ञान पूर्ण होणार आहे. त्या आशीर्वादामुळे आपण सगळ्या ब्राह्मणात श्रेष्ठ झालेलो आहोत. ते मुलाचं ऐकल्यानंतर भारद्वाज त्याला म्हणतात, अरे माझ्या मुला, तू जे मिळवलेलं आहेस त्याचा तुला अभिमान वाटला पाहिजे हे निश्चित खरं आहे. परंतु त्या प्राप्तीचा गर्व तुला झाला तर ते ज्ञान फुकट गेलं असं तुझ्या कसं ध्यानात येत नाही? अरे माझ्या मुला, असं तयार ज्ञान फार उपयोगाचं नसतं. मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, म्हणजे मी काय म्हणतो आहे ते तुझ्या लक्षात येईल. माझ्या मुला यवक्री, नक्की तू ती ऐक कथा. फार प्राचीन काळी एक ऋषी बलधी नावाचा राहत होता. त्याचं ज्ञान सामर्थ्य मोठं होतं, पण त्याचा पुत्र मरतो आणि त्यामुळे तो फार दुःखी होतो. आपल्याला एक न मरणारा पुत्र व्हावा म्हणून तो तपस्या करायला लागतो. त्या तपस्येमुळे त्याला एक तसा पुत्र मिळण्याचं आश्वासन देव देतात. एरवी देव त्याच्यावर खुशच होते, परंतु तो पुत्र देवांसारखा अमर होण्यासाठी देव त्याला सांगतात, एका अटीवर तुझा मुलगा अमर होईल, त्यासाठी त्याचा जीव कुठल्या तरी वस्तूत असेल. बलधी ते मान्य करतो आणि सांगतो, हे पर्वत अमर आहेत, त्यात माझ्या मुलाचा जीव असू द्या. त्याप्रमाणे त्याला एक पुत्र होतो, त्याचं नाव असतं मेधावी.
त्याचा स्वभाव अतिशय रागीट असतो. त्याला जेव्हा त्याच्या अमरत्वाचं समजतं तेव्हा तर तो आणखीनच भयंकर होतो. तो त्याच्या बापाचा अपमान करायला लागतो. तो सगळ्या पृथ्वीवर भटकत असतो. साधना करणाऱ्या संतांचा तो अपमान करत असे. त्याला कशाचीही भीती राहिलेलीच नव्हती. असेच एके दिवशी त्याची आणि ऋषी धनुषक्ष यांच्याबरोबर भेट होते. मेधावी त्याचा अपमान करतो तेव्हा तो ऋषी धनुषक्ष त्याला शाप देतो आणि म्हणतो की तुझी राख होईल. परंतु मेधावीची राख काही होत नाही. हे लक्षात आल्यावर धनुकक्षी ज्या डोंगराशी त्याचा जीव बांधलेला होता त्यावर रेडे सोडतो आणि त्या डोंगराचे तुकडे करतो. त्यामुळे मेधावी नष्ट होतो. ही कथा सांगितल्यानंतर भारद्वाज आपल्या मुलाला सांगतात, अशासाठी काही अशक्य गोष्ट देवांनी जरी दिली तरी ती सृष्टीच्या नियमानुसार चालण्यास बांधलेली आहे. म्हणून तेच अपेक्षावे जे त्या नियमात बसतं. त्यापेक्षा दुसरं काहीही मागितलं आणि ते अगदी इंद्राने जरी दिलं तरी ते फार काळ टिकत राहणार नाही. म्हणून तू जो वर मिळवलेला आहेस त्याचा तुला कधीतरी त्रास होऊ शकतो, कारण कुठलाही शाप किंवा कुठलाही वर ब्रह्मदेवाच्या मान्यतेशिवाय कायम होत नसतो. हे वेदाचं वाक्य आहे. जे शाप अथवा वर त्या मान्यतेशिवाय असतात ते तात्पुरते असतात, केव्हाही खोटे ठरू शकतात. माझ्या मित्राची मुलं रीतसरपणे शिकून तयार झाली असल्यामुळे त्यांचं ज्ञान शाश्वत आहे, तसं तुझं नाही, कारण ते कोणाच्या तरी कृपेवर आहे. जर कृपा संपली तर तुझं ज्ञान शून्य होईल. म्हणून तुझ्या अशा वैदिक ज्ञानाचा टेंभा रेव्यापुढे तू मिरवू नकोस, कारण तो फार रागीट स्वभावाचा आहे. यवक्री भारद्वाजाला आश्वासन देतो की तो त्याची दक्षता बाळगेल. यवक्री बापाला सांगतो, मी त्याचा फार आदर करतो, तरी तो यवक्री त्याच्या तपस्येच्या जोरावर इतर ब्राह्मणांना आणि मुनींना सतावू लागतो. आता त्याला कोणाचीच भीती राहत नाही. आणि अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 57वा भाग इथे संपलेला आहे.